राजीनामे फेकून हो द्या ना, जी धऊ जडन ती धऊ जडन, काय होईन? तुम्हाला समाजापेक्षा जास्त मोह खुर्चीच आहे. मग तुम्ही कोट्यावधी रुपये खर्च करतात इलेक्शन लढून निवडून यायला, ही काय समाजसेवेसाठी कळकळी काही? तुम्हाला सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा, हे तुमचं चक्र सुरूच आहे. सी एम काय बोलले? आता सी एमनं बोलायला पाहिजे तो, हे माझ्यासारख्या तळागाळातल्या माणसाची अपेक्षा आहे, पण सी एमनं बोलायलाच पाहिजे असा आग्रह मी.
मुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी एकच सांगितलं की रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत मी मराठा आरक्षणासाठी प्रयत्नशील राहीन आणि अं, महाराजांची शपथ पण घेतली.
अहो तुम्हाला नाही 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 तुमच्या एक लक्षात आलं का? आबा हिरा ठेविता ऐरणी, वाचे मारिता जोघनी, तोच मोल पावे खरा तर करणीचा होय चुरा. आता ते हिरा आहे, पण काही क्षणापुरता जर तो ढेकणाच्या संगतीत आला तर त्याचं पाणी होतं. मला तुम्ही सांगा, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री महोदय हे हिरा आहे, ह्यो चक्क हिरा आहे, पृथ्वी तुल्य याचं मोल आहे. परंतु अशा लोकांच्या संगतीत गेल्याच्या नंतर शाप आणि शपथ आहे ना नाकाला गुंडळली ना ह्या भाजप पक्षाने. याच्यात गेल्याच्या नंतर शाप शपथ हबाय एकनाथ शिंदे साहेबांना शपथ घेतली, ही कवा खरी ठरवू आपण की जी शपथ घेतली ती पूर्णत्वाला नेईन आणि मग म्हणू ह्यो कोळशाच्या खाणीत जरी मिसळला तर हिरा हिराच आहे. पण जर नाही ही शपथ जर पूर्ण याने शपथेची ही जी पूर्तत्वा जर पूर्णत्वेला नाही नेली तर घराघरात तो आगून कसा ना आला पाहुणा ती होत तसाच या भाजप पक्षाच्या मंत्र्याला.
बरं, ते झालं सत्तेतले, पण विरोधक हे असं कोणीच असं सक्षमतेने पुढे येत नाही त्याच्याबद्दल.
अहो भ्या लागले हे अहो भेटेत कशाला, भले भले आहे ना, काय आपलं तुम्हाला सांगू का, हे आकडा गुतून वडून घेणे हे ह्या सत्तेतल्या सरकारचं काम आहे.
भेटेत कशाला?
अहो भले भले आकळले राव, ज्याची इच्छा नाही त्याच्याकडे जायची ते बी गेलेत. अहो कानात बिडे आहेत का सामान्य जनतेचे? मग आता यायला तरी काहून नाव ठेवता मुख्यमंत्री महोदय? आपल्याला राजकारणाबद्दल काही बोलायचं नाही, पण आमदार भ्यायला लागले, भ्यायला लागले आमदार, आमदार भ्यायला लागले. आमदाराची इच्छा आहे समाजाबद्दल काहीतरी करायचं.
बरं, हे असं कुठपर्यंत चालणार आहे? हे कुठंतरी थांबलं पाहिजे. पाटील उपोषणाला बसले तर तिसरा दिवस आहे.
थांब ये ना यायनं एवढा मोठा बहुसंख्येचा समाज, याच्याबद्दल एकच विचार करावा. एवढा मोठा समाज असताना एका एका गोष्टीकडून उं वंचित आहे. आणि फक्त प्रश्न हे मराठा तरुण आहेत का, याच्या शालेय शिक्षणाचा प्रश्न आहे, नोकऱ्या लागत नाही, याच्यासाठी आरक्षण नेमका काय आम्हाला काय घरी आणून खायला थोडीच देणार आहे. पण प्रत्येक गोष्ट ही आता तरुण मंडळी शिकते तर दोन रुपयाची नोकरी करावी ह्या आशानं शिकते. तर मग हे हे जे मूलभूत प्रश्न आहेत, दैनंदिन जीवनाशी जोडलेले जे प्रश्न आहेत, ह्या प्रश्नासाठी आरक्षण पाहिजे. आरक्षण म्हणजे काय तुमच्या वावरात येऊन काम करणार नाही. धन्यवाद.
ठीक.